बीडमधील कारागृहातील मारहाण प्रकरणामध्ये एक महत्त्वाची माहिती समोर येते. नवीन वळण या प्रकरणाला लागलेलं आहे. Walmik Karad, सुदर्शन घुलेला मारहाण झाली नाहीये असं स्पष्टीकरण बीड जिल्हा कारागृह प्रभारी अधीक्षक बक्सर मुलानी यांनी फोनवरून बोलताना दिलेलं आहे. याआधी सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडला मारहाण झाल्याची बातमी समोर आलेली होती. मात्र या प्रकरणाला नवीन वळण लागताना दिसतंय. Walmik Karad आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाली नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. बीड जिल्हा कारागृह प्रभारी अधीक्षक बक्सर मुलानी यांनी फोनवरून बोलताना या संदर्भातली माहिती दिली आहे. कारागृहातील वादामध्ये परळी तालुक्यातील कैदी वाघमोडे आणि सोनावणे यांच्यामध्ये वाद झालेला होता. मारहाण झाली नव्हती असंही त्यांनी सांगितलंय. मात्र या दोघांमधील वादाच्या अफवा काही लोकांनी उठवल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आमदार सुरेश धस यांनी जे आरोप केलेले आहेत ते खोटे आहेत असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. बीड जिल्हा कारागृह प्रभारी अधीक्षक बक्सर मुलानी यांनी फोनवरून बोलताना या संदर्भातली माहिती दिलेली आहे. माझे सहकारी विनोद सध्या आपल्यासोबत फोनवरून आहेत. विनोद, नेमकं काय प्रकरण आहे? आधी माहिती आली की दोघांना माहिती मारहाण झाली, Walmik Karad आणि सुदर्शन घुलेला, आणि आता कारागृहाकडूनच हे स्पष्टीकरण येतंय.
नक्कीच जर पाहिलं तर या ठिकाणी सुरुवातीला माहिती आली होती की Walmik Karad सुदर्शन घुलेला मारहाण करण्यात आली आहे. दोन गटात वाद झाला होता बीड जिल्हा कारागृहामध्ये. मात्र त्यावेळी देखील कारागृह जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून सांगण्यात आलं होतं की हा प्रकार झालेला नाही. मात्र राजकीय आरोप झाल्यानंतर या सर्वांच्या बातम्या झाल्या. मात्र आता जे कारागृह अधीक्षक प्रभारी अधीक्षक आहेत बक्तार मुलानी यांना काही वेळापूर्वी फोनवरून बोलणं झालं. त्यांनी स्पष्टीकरण दिलंय की जे Walmik Karad आहे आणि सुदर्शन घुले आहे या दोघांनाही मारहाण झालेली नाही. जो वाद होता तो परळी तालुक्यातील दोन पेढे आहेत, वाघमोडे आणि सोनवणे म्हणून, या दोघांमध्ये वाद झाला होता. मात्र त्यांच्यात देखील मारहाण झाली नाही. काही लोकांनी अफवा पसरवल्या आणि यामुळे बातमी झाली. मात्र असा काही प्रकार झालेला नाही. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सुरेश धस यांनी देखील आरोप केले ते देखील खोटे आहेत असं देखील स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे.
निश्चित, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर बीड कारागृहामध्ये जी मारहाण झालेली आहे त्यामध्ये फक्त वाद झाला होता, कुणालाही मारहाण झाली नाही असं कारागृहाकडून स्पष्ट केलेलं आहे. याशिवाय Walmik Karad आणि सुदर्शन घुले यांचं जे नाव समोर आलेलं होतं त्या दोघांनाही मारहाण झाली नाही असंही कारागृहानं स्पष्ट केलं आहे.